Kumbh Rashi, आता देव तुमची साथ देतील, कारण तुमचे ग्रह आणि तारे अनुकूल होत आहेत. राहू जो तुम्हाला त्रास देत होता या महिन्यामध्ये म्हणजे या दिवाळीच्या महिन्यामध्ये तुमच्यासाठी मोठा दिलासा देणार आहे. म्हणजे शनिदेवाची कृपा तुमच्यावर होणार आहे. थोडक्यात सांगायचं तर तुमच्यासाठी संधी निर्माण होतील आणि तुम्ही मोठ्या यशाच्या दिशेने वाटचाल कराल. पण हे लोक जे तुमच्या स्वप्नांवर आघात करण्यासाठी षडयंत्र रचत आहेत ते तुमचं मोठं नुकसान करू शकतात. हे लोक तुमच्यासमोर खूप जवळचे आहेत आणि चांगले बनवून वापरतील, त्यामुळे तुम्हाला कधीही त्यांच्यावर संशय येणार नाही. तुम्हाला त्यांच्या फसवणुकीची कल्पनाही येणार नाही. पण वास्तवात तेच तुमचे मोठे धोकेबाज असतील. म्हणूनच आपण त्यांची नावे जाणून घ्यायला हवीत आणि त्यांना आपल्या जीवनातून दूर करायला हवे, कारण जोपर्यंत हे लोक तुमच्या आजूबाजूला असतील तोपर्यंत तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकणार नाही. जूनपर्यंत तुम्ही खूप काही शिकला. अनेकदा तुमच्या जवळच्या लोकांनी तुमचा विश्वासघात केला, पण तरीही तुम्ही त्यांना एक संधी दिली. पण लक्षात ठेवा, जसा कडुलिंबाचा वृक्ष कधीच गोडसर होत नाही, तसेच काही लोक कधीच बदलत नाहीत. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी त्यांचा स्वभाव तोच राहतो. काही वेळा लोक चांगल्या गोष्टी बोलून परत तुमचं मन जिंकण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्ही मोठ्या मनाने त्यांना माफ करता, पण त्यांचा परिणाम असा होतो की हे लोक पुन्हा एकदा तुमचं नुकसान करतात. म्हणूनच अशा लोकांना ओळखा, त्यांची नावे जाणून घ्या आणि त्यांना आपल्या आयुष्यातून कायमचं दूर करा, कारण तेच तुमचे खरे नुकसान करत आहेत. खूप मोठा धोका होता आणि त्या धोक्याला आपण सहन करू शकत नाही. त्यामुळे आपण निराशेच्या भावनेमध्ये जातो आणि स्वतःच आपले आयुष्य उद्ध्वस्त करून घेतो. पण Kumbh Rashi, आम्ही तुम्हाला सावध करण्यासाठी आलो आहोत, कारण या महिन्यापासून तुम्हाला खूप मोठ्या अपेक्षा आहेत. तुम्ही खूप स्वप्न पाहिले आहे, तुमच्या कुटुंबासाठीही खूप काही ठरवलं आहे, तुमच्यासाठीही खूप काही स्वप्न आहेत आणि समाजासाठीही काही मोठं करण्याची तुम्हाला इच्छा आहे, कारण तुमची विचारसरणी खूप मोठी आहे. तुम्ही फक्त स्वतःसाठी विचार करत नाही तर इतरांसाठीही विचार करता. त्यामुळेच तुम्ही आयुष्यात प्रगती करता. तुमच्या राशीचा स्वभाव हा आहे की तुम्ही खूप विनम्र आणि सुसंस्कृत आहात. तुमचे हृदय खूप कोमल आहे. तुम्ही कधीही कोणाचं मन दुखावू इच्छित नाही, इतकं की जर चुकून एखाद्या प्राण्याला दुखावले तर तुम्ही त्याची माफी मागता. Kumbh Rashi, तुम्ही अशा व्यक्ती आहात ज्यांच्या हृदय खरोखरच महान आहे आणि त्यामुळेच तुमच्यात परमात्मा वास करतो. तुमचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व हे इतके विश्वासार्ह आहे की कोणालाही तुमच्यावर मनापासून विश्वास वाटतो. पण खरी गोष्ट अशी आहे की तुमच्या आजूबाजूला जे लोक आहेत ते तुमच्यासारखे नाहीत. त्यांच्यावर विश्वास ठेवता येणार नाही, कारण ते अस्तिनातील साप आहेत. ते खूप मोठे फसवे आणि गद्दार असू शकतात. ते फक्त तुमच्याशी गोड राहतात कारण त्यांना तुमचे शोषण करायचं असतं, तुमच्या पैशाचा किंवा तुमच्या ओळखीचा फायदा घ्यायचा असतो. म्हणूनच ते तुमच्या सोबत राहतात. तुमच्या आसपासचे नातेसंबंध आहेत ते खोटे आणि फसवे आहेत. या लोकांना ओळखणं खूप महत्त्वाचं आहे आणि या महिन्यामध्ये तुम्ही त्यांना तुमच्या आयुष्यातून दूर करायला हवं, नाहीतर हे लोक एखाद्या वाळवीसारखं तुमचं आयुष्य आतून पोखरत राहतील. Kumbh Rashi, तुम्ही ज्योतिषशास्त्राच्या मागे जाल, तांत्रिक बाबांकडे जाल, वास्तू उपाय अजमावाल. तुम्ही सतत विचार कराल की तुम्ही कुठे चूक करत आहात का, तुमच्या आयुष्यात प्रगती होत नाही. पण खरी गोष्ट अशी आहे की यामागचं मुख्य कारण हेच लोक असतील. त्यामुळे त्यांना वेळेत ओळखा आणि तुमच्या आयुष्यातून बाहेर काढा, नाहीतर ते तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करत राहतील. Kumbh राशीच्या लोकांनो, आयुष्यात धोक्याची खासियत ही असते की तो नेहमीच आपल्या माणसांकडून मिळतो. त्यामुळे तुम्हाला काही गोष्टींची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. हा महिना हा आशा आणि स्वप्न पूर्ण करण्याचा महिना आहे, मेहनतीचा महिना आहे आणि मोठे उद्दिष्ट प्राप्तीचा आहे. लक्षात ठेवायच्या गोष्टी म्हणजे प्रथम आहे स्वतःच्या उद्दिष्टांसाठी स्वतःवर अवलंबून राहा. तुम्ही स्वप्न पाहिले आहे, तुमच्या मोठ्या विचारधारामुळे तुम्ही काहीतरी करण्याचे ठरवलं आहे. पण जर तुम्ही या गोष्टींसाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहिला तर ही तुमची मोठी चूक असेल. तुम्ही ज्यांच्यावर अवलंबून राहाल तेच भविष्यात तुमच्या मार्गात अडथळे आणतील. दुसरी गोष्ट आहे, या महिन्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत व्यापारात पारदर्शक करू नका. तुमच्या राशीचा स्वभाव असा आहे की तुम्ही लोकांवर खूप लवकर विश्वास ठेवता आणि त्यांना आपलं मानता, पण हेच तुमची कमजोरी आहे आणि त्याचा फायदा घेत तुमच्या पार्टनर तुमचे मोठे नुकसान करू शकतो. तिसरा आहे, स्वतःच्या निर्णयावर ठाम राहा. लोक फक्त स्वतःचा विचार करतात, त्यामुळे तुमचे पुढील पाऊल कधीही कोणालाही न सांगता उचललेले पाहिजे. स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा आणि कोणावरही अवलंबून राहू नका. तुम्ही एकटे नाही, कारण परमात्मा नेहमी तुमच्या सोबत आहे. चौथा आहे, भगवंताला वेळ द्या. आजच्या धावपळीच्या आयुष्यात अनेक जण देवासाठी वेळ काढत नाहीत. मंदिरात जाणं, हनुमान चालिसाचा पाठ करणं किंवा एक लोटा पाणी वाहण्यासाठी ते दोन मिनिटंही काढत नाहीत. पण जर तुम्ही देवासाठी वेळ दिला तर परमात्मा तुम्हाला नेहमीच आधार देतील. जेव्हा तुमच्यावर संकटांचं मोठं डोंगर कोसळेल तेव्हा परमेश्वर नक्कीच तुमच्यासोबत उभे असतील, याची हमी तुम्हाला आम्ही देतो. त्यामुळे आयुष्यात कधीही स्वतःला एकटे समजू नका आणि प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाका. ही काळजी कधीच करू नका की लोक काय म्हणतील. सर्वात मोठी चूक म्हणजे लाज किंवा लोक काय म्हणतील हा विचार. आजच्या काळात पैसा असलेल्या माणसाला सर्वत्र मानसन्मान मिळतो, मग तो पैसा कोणत्याही प्रकारे कमवलेला का असेना. आम्ही तुम्हाला चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्याचा सल्ला देत नाही, पण हे सांगत आहोत की कोणतेही काम लहान मोठं नसतं. आजच्या काळात प्रत्येक माणूस काही ना काही मार्गाने पैसे कमावू शकतो. त्यामुळे हातावर हात ठेवून बसण्यात काहीही उपयोग नाही. लोकांच्या टीकेला प्रेरणा बनवा. हा असा काळ असेल जिथे लोक तुम्हाला कमी दाखवायचा प्रयत्न करतील. ते तुम्हाला ताण देतील, तुमच्या पैशाचा किंवा गोष्टीच्या कमतरतेचा फायदा घेतील, तुम्हाला खालच्या पातळीवर आणण्याचा प्रयत्न करतील. पण याच गोष्टींना तुमची प्रेरणा बनवा. जेव्हा लोक तुम्हाला कमी लेखतील तेव्हा त्याचं उत्तर तुम्हाला तुमच्या यशाने द्यायचं आहे. यशासाठी प्रेरणा लोकांच्या नकारात्मक शब्दांना तुमचं बळ बनवा. Kumbh Rashi, तुम्हाला बसून रडायचं नाही, तर त्याच गोष्टीवर मेहनत करून तुम्हाला स्वतःला सिद्ध करायचं आहे. या महिन्यामध्ये असा यशाचा डोंगर उभा करा जो कोणीही आजपर्यंत साध्य केला नसेल.
आयुष्याची एक गोष्ट लक्षात ठेवा, काही मोठं करण्यासाठी तुम्हाला शंभर वर्ष जगायची गरज नाही. एका संधीचा योग्य उपयोग केला तर तुम्ही इतिहास घडवू शकता. जितका आयुष्यात तुम्ही जगला आहात त्यातच असं काहीतरी करून दाखवा की ही दुनिया तुम्हाला शंभर वर्ष लक्षात ठेवील. जर तुम्ही आमचं हे वाक्य समजून घेतलं तर तुम्हाला कधीही असं वाटणार नाही की हे काम मी उद्या करतो. कारण Kumbh Rashi आयुष्य काही दिवसांचे आहे, त्यातले दोन दिवस तुमच्या बाजूने असतील तर दोन दिवस तुमच्या विरोधात असतील. चांगल्या आणि वाईट काळासाठी संदेश म्हणजे जेव्हा तुमची चांगली वेळ चालू असते तेव्हा अहंकार करू नका आणि जेव्हा वाईट काळ असेल तेव्हा संयम ठेवा, कारण बदल हा निसर्गाचा नियम आहे. सुखानंतर दुःख यायचं ठरलेलं आहे. मागील काही महिन्यांमध्ये तुम्ही खूप काही सहन केलं होतं. आयुष्यात दुःखाने तुम्हाला त्रास दिला आहे. आपल्यानेही आणि बाहेरच्यांनीही स्वप्न तोडले आहे. मेहनतीचे फळही मिळालं नाही, पण आता खूप दुःख सहन झालं आहे. आता बदल निश्चित आहे आणि चांगले दिवस येणार आहेत. दिवाळीनंतर सावध राहण्याचे कारण तुमच्या चांगल्या दिवसांमध्ये काही लोक अडथळा आणू शकतात. तीन प्रकारचे लोक तुमचं आयुष्य बिघडू शकतात. एक म्हणजे नकारात्मक लोक. हे लोक नेहमी आपल्या आयुष्याशी तक्रार करत असतात. त्यांना असं वाटतं की त्यांच्याजवळ काहीच नाही. वेळ मिळाला की हे लोक फक्त इतरांची निंदा करत बसतात. जर तुम्ही दिवाळीनंतर अशा लोकांसोबत राहिला तर तुमची मानसिकता नकारात्मक होऊ शकते. कारण जसा संघ तसा रंग, म्हणजे ज्यांच्यासोबत आपण राहतो त्यांच्या सवयी आपल्यात येऊ लागतात. आचार्य चाणक्यही म्हणतात, नकारात्मक लोक कधीही सकारात्मक परिणाम मिळवू शकत नाहीत. दुसरा आहे भयाने ग्रस्त लोक. हे लोक कोणतंही काम फार घाबरत घाबरत करतात, त्यामुळे अगदी छोटंसं कामही त्यांना फार मोठं वाटू लागतं. अशा लोकांची संगत तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम करू शकते. पण एखादं मोठं कामही आणि आपण सकारात्मक दृष्टिकोनाने आणि सकारात्मक ठेवून केलं तर ते काम आपल्यासाठी लहान वाटू लागतं. दिवाळीनंतर त्या व्यक्तीपासून दूर राहा ज्याच्या विचारसरणी नकारात्मक आहेत. त्यांचं मन नेहमी नकारात्मकतेने भरलेलं आहे, कारण अशा प्रकारचा माणूस तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकतो आणि तो दिवाळीनंतर तुमच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा बनणार आहे. म्हणून मग तो तुमच्या जवळचा मित्र असो किंवा नातेवाईक असो, अशा व्यक्तीपासून अंतर ठेवणे हे तुमच्यासाठी योग्य राहील. आपल्या आयुष्यात काही लोक अहंकारी सुद्धा असतात. आता हे अहंकारी लोक कोण असतात ते समजून घ्या. हे लोक फक्त स्वतःच्या फायद्याचा विचार करणारे असतात. इतरांच्या भावना यांना काहीच महत्त्व नसतं. त्याचा अर्थ त्यांचा स्वार्थ साधण्यात मग्न असतात आणि हे लोक तुमच्या आयुष्यात, तुमच्या नात्यात असू शकतात. Kumbh Rashi, तुम्ही कधी स्वतःच अनुभवला असेल की हा व्यक्ती कसा आहे. जर तुम्ही एखाद्या तडफडणाऱ्या प्राण्याला रस्त्यावर पाहिलं तर तुमच्या मनात वेदना निर्माण होतात, म्हणजेच तुम्ही इतरांसाठीही सहानुभूती ठेवता. तुम्ही अशा प्रकारचे व्यक्तिमत्व आहात, पण तुमच्या आजूबाजूला एखादा असा व्यक्ती आहे ज्याला फक्त स्वतःचा विचार आहे. जर त्याचा फायदा होत असेल आणि त्याचवेळी दुसऱ्याचा तोटा होत असेल तरीही त्याला याचं काहीही दुःख वाटत नाही. तर ही सामान्य गोष्ट आहे की भविष्यात असा व्यक्ती तुमच्यासाठीही घातक ठरू शकतो.
अहंकाराने भरलेल्या रावणाचेही काही चालले नाही. आपण तर फक्त साधे माणूस आहोत. त्यामुळे जर तुमच्या आजूबाजूला खूप जास्त अहंकार असलेला, स्वतःच्या मोठेपणात मग्न राहणारा, सतत मी हे करून दाखवेन, मी ते करून दाखवेन असं सांगणारा व्यक्ती असेल तर अशा गर्विष्ठ व्यक्तीशी नातं ठेवण्यात काहीही अर्थ नाही. माणसांमध्ये विनम्रता असावी. जर त्याने आयुष्यात काही मिळवलं असेल तर त्याचं सगळं श्रेय परमेश्वराला द्यावं. त्याने ही गोष्ट म्हणायला हवी की माझ्याकडे जे काही आहे ते महादेवांच्या कृपेने मिळाले आहे. आणि जर अशा विचारसरणीच्या आधारावर आयुष्य जगलं गेलं तर माणूस खूप काही प्राप्त करू शकतो. पण अहंकारी व्यक्ती नेहमीच आपल्या विचारांच्या कैदेत अडकून राहतो आणि आपला स्वभाव, आपलं वागणं, आपल्या नातेसंबंधांनाही संपवतो. त्यामुळे दिवाळीनंतर अशा अहंकारी व्यक्तींच्या आजूबाजूला जाऊ नका. आणि मंडळी, याच्यासोबतच तुमच्या आजूबाजूला काही ईर्ष्याळू लोक असतात, म्हणजेच काय असे लोक ज्यांना इतरांच्या यशाचा हेवा वाटतो, त्यांना इतरांच्या यशावर नजर लावण्याची सवय असते, त्यांना इतरांच्या प्रगतीबद्दल नाराजी असते. तुमच्या आसपास एखादा असा व्यक्ती असेल जो इतरांची खूप बुराई करत असेल आणि तुम्हाला हे सांगत असेल की हा व्यक्ती पुढे जाऊ नये, जर एखाद्या व्यक्तीने यश मिळवलं तर हा ईर्ष्याळू व्यक्ती आतूनच खूप अस्वस्थ होतो आणि तुम्हाला असं सांगतो की अरे हा कसा यशस्वी झाला आणि आणि त्याच्या अपेक्षेसाठी मनोमन वाईट शुभेच्छा देतो. असा व्यक्ती तुमचे आयुष्य बिघडू शकतो. जर तुम्ही अशा व्यक्तीच्या आसपास राहिला तर तुमचा आत्मविश्वास देखील कमी होऊ शकतो, कारण हा व्यक्ती आयुष्यात काहीही करत नाही. जर तुम्ही सध्या त्याच्यासोबत असाल तर लक्षात ठेवा, तो इतर कोणासोबत असताना तुमच्या यशाबद्दलही वाईट बोलत असेल. अशा ईर्ष्याळू लोक आयुष्यात कशाच्याच कामाचे नसतात. आता अशा व्यक्तीचे नाव आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ज्यांच्या मनात ईर्ष्या आहे, त्यांच्यात अहंकार आहे, त्यांच्या मनात नकारात्मकता आहे. Kumbh Rashi, तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा शत्रू असेल तो म्हणजे तुमचा स्वतःचा अहंकार. आयुष्याचं सावट तुमच्यावर येतं आणि तुमचं काम करण्याची इच्छाही होत नाही. जर तुमच्यासोबत अशी परिस्थिती घडत असेल तर त्यामागे तुमचा अहंकार असू शकतो. आणि म्हणूनच Kumbh Rashi या अहंकार नावाच्या व्यक्तीपासून सावध राहा, कारण हा तुमच्यासाठी खूप मोठा धोका ठरू शकतो. Kumbh राशीच्या लोकांनो, शत्रूंपासून वाचायचं असेल तर दररोज हनुमानाची उपासना करा. मंगळ ग्रहाची शांती आणि संयमित स्वभाव ही तुमची सर्वात मोठी शस्त्रे आहेत. तुमच्या मार्गातील प्रत्येक शत्रू निष्फळ होईल आणि विजय नेहमीच तुमचाच असेल.